आणि बघता बघता 4 फेब्रुवारी 1670 तानाजी मालुसरे निघाले, घोड्याला टाच मारली आणि बघता बघता दड्या डोंगर खड्या कपारी मधून सगळे मावळे आले. जशी घोरपड गडावर चढून जाती तशी यशवंत घोरपडे नावाचे दोन सडपातळ माणसं गड चढून गेले. बघता बघता सगळे मावळांची दानादून उडाली, तलवारीची बावछार उडाली, आक्रोश झाला, आवाज झाला, आरुळी घुमली. बघता बघता उदयभान राठोडाला तलवारीचे वार, आक्रोश, आवाज, आरुळ्या घुमत राहिल्या. आणि बघता बघता तानाजी मालुसरेंची ढाल तुटली, डोक्याचा मुंडाचा सोडला, हाताला बांधलं. राजाने दिला निळा शेला, तो बी हाताला बांधला. आणि पाहता पाहता तानाजीवर उदयभान राठोडाच्या तलवारीचा वार झाला. अरे माझ्या तानाजीचा हात तुटला आणि तरी सुद्धा माझा तानाजी लढत राहिला. बघता बघता तानाजी कोसळणार, घेतली समशेर, घुसली उदयभान छाताडात. जशी गेली आत तशीच निघाली बाहेर. रक्त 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 निथळत राहिलं. दोन वाघ धारातीर्थी पडले आणि माझ्या मावळ्यांनी कोंढाणा ताब्यात घेतला. तानाजी मालुसरे रक्ताच्या थारुळ्यात नाले, आवाज दिला, सूर्या सूर्या. आणि बघता बघता सूर्याजी धावत आला. दादा दादा काय केलंस रे हे तू? सूर्या गड ताब्यात आला नव? वय दादा, गड ताब्यात आला. होठ हल्ले, डोळे लवलवले, श्वास फुलला आणि माझ्या तानानं देह ठेवला. सूर्या रडत राहिला, दादा ए दादा. आता येईल राजन, विचारतील सूर्या अरे कुठे आहे माझा ताना? हे दादा, अरे काय उत्तर देऊ रे दादा, काय उत्तर देऊ? धाय मोकळून सूर्या रडत राहिला. ए ए ए अरे पेटवाऱ्या त्या गवताची गंजी, गवताची गंजी पेटवली. राजाने राजगडावरून बघितली. राजांना कळून चुकलं, माझ्या तानानं गड घेतला. राजे पाहल्या पहाटे निघाले आणि कोंढाण्यावर आले. पण त्या ठिकाणी एक धड कुण्यातरी कुण्यातरी धडावर एक निळा निळा शेला आथरलेला पाहिला. कोण कोण? ताना? नाही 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 नाही, माझा ताना नाही. कोण असेल बरं? पण त्याच वेळेस राजे पुढं झाले, निळा शेला बाजूला झाला. पाहिलं तर काय? ताना! ए ताना! माझा राजा सुद्धा धाय मोकळून रडत राहिला. गडाला पण माझा सिंह मात्र कायमचाच गेला, कायमचाच गेला.